शर्ट घाल अंगात.
मस्त एवढं दिसतं म्हणून दाखवायचं.
शर्ट घाल ना तरी पण. हम्म.
माझे कपडे का घ्यायचे?
कशाचे कपडे?
टी शर्ट का घ्यायचं मला?
हॅलो,
टी शर्ट नाही.
स्वागत आहे तुमचं. Please माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
काय करा?
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन
हिट करा, क्लिक करा.
क्लिक करा.
जेवण झालं का? प्लीज मेसेज करा. मेसेज दिसत नाही I think so.
कोण जॉईन झालं नाव पाठवा.
प्लीज नाव टाईप करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कोण जॉईन झालं त्याचं नाव पाठवा.
पाऊस पडतो का तुमच्या तिकडं? हे बघा, असा आगाऊपणा करतो. कसं आहे नकट. हाय आकाश दादा, जेवण झालं का?
हो.
माझा आवाज येतोय का तुम्हाला? जेवण झालं का म्हंटल?
हो, पाठवलं ना.
हो झालं झालं, माझं पण झालं. मला तो आधीच हो पाठवलेला दिसला नाही. पागल. बरं, मला वाटलं माझा आवाज येत नाहीये काय की. पाऊस पडतोय का तुमच्या तिकडं? का परवाच्या दिवशी तर असा जाम पाऊस होता सहा वाजल्यापासून इकडं.
कोण कोण जॉईन झालं?
हा
अशा गाड्यांचा आवाज रात्रीचा झोपायच्या टायमाला बी.
कोणतं हे?
हळू तुडव. Please चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्याच्या नंतरला माझे व्हिडिओ बघा. माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून सांगा. काही कमी असेल त्या व्हिडिओमध्ये तर तेही सांगा मला. सजेशन द्या, कसं काय कमी होतंय व्हिडिओमध्ये. हायलाइट्स. हाय दादा. काय करताय सर्वजण?
बस का?
Thank you दादा. तुम्ही बघितले का व्हिडिओ माझे? तर मग कमेंट करत जावा ना छान छान असे. म्हणजे अजून थोडंसं कॉन्फिडन्स येईल की बाबा आपले व्हिडिओ छान आहे, आवडतात. मग बनवू शकता कमेंट टाकलं की छान छान. छान छान कमेंट करायचे.
दोन्ही पायात दुखतात.
गाड्यांचा आवाज. रस्त्याला घर असले की असं असतं. हम्म. नुसता आवाजच आवाज येतो. सकाळी पाच वाजल्यापासून जो गर्दा असतो तर रात्री बारा एक पर्यंत चालूच राहतो गर्दा बाहेर. हे आमचं छोट बोल बच्चन आलं.
Cricket highlights.
Cricket lover highlights. त्यांना क्रिकेट खूप आवडतात. तुला आवडतात ना? तू बघतो ना? याला पण क्रिकेट खूप आवडते. क्रिकेट लई पाहता.
मला अकॅडमी लावायची का?
हम्म.
क्रिकेटची अकॅडमी लावायची.
अकॅडमी लावायची याला क्रिकेटची. बघा.
लावू लावू लाव. पैसे का आपल्याकडं मग
व्हिडिओच्या पुढे काय लिहिलंय? आस
छान असतात सर, छान.
असतात.
हम्म इमोजी याच छान असतात.
अस असत.
आपले व्हिडिओ छान असतात.
नाही, ते इमोजी Emoji म्हणत ना तुम्ही, ते अस असतात तर शब्द नीट का नाही म्हणत.
Thank you.
कोय.
दिसत नाहीये का तुला एवढं बारीक मधीतून खूपसू खूपसू मारते. हा बोल, जेवण झालं का म्हणा सगळ्यांना.
जेवण झालं का तुमचं?
राम राम.
हम्म.
नीट बस, मन राम राम मन.
राम राम.
नीट हात जोडून राम राम करते. तुला बाबांनी कसं शिकवलं राम राम करायला?
राम राम.
कशी
छान आहेत का सर्वजण?
मी कशी इतकं मन म्हणलं तर छान आहेत का सर्वजण.
अरे विचारते हा.
हो का? नकट्या नाकाच्या नकट्या नाकाच्या. बोला ना प्लीज. ते काय तसं तसं करतात का?
हम्म. झिरो जण.
मग तसं केला ना तू तू वाकुल्या दाखवला ना त्यांना, ते गेले मग रागाने.
हम्म.
वाकुल्या नसते दाखवायचे तसं.
यांनी
आपलं नाळे आहे.
त्यांची नुसता
नाळे नाही, देवनाळे आहे आपण. देवाची नाळ आहे आपण, देवाची नाळ, देवनाळे.
तू
हम्म. देवनाळे आहे, देवनाळे.
बघ, कोणी पाठवणार गेलं पुढचं.
कोण कोण कुठून कुठून जॉईन झालंय प्लीज मेसेज तरी करा रे देवा. मेसेज करा मेसेज. हम्म. तसं उकरून काढ नको ना कातड, ते हात बकबक करतात पुन्हा जेवायला कटतेन लागलं की.
आधीच होतं निघालेलं, आधीच होतं निघालेलं.
दुखायला म्हणून काढून टाक नको ना.
दुखलं नाही म्हणून काढून टाक नको, पुन्हा तिखट जेवता त्याने ना तिखट तेन भाजी काही पण लागले की असं आग होते. नीट झोप नीट.
जेवण आलं मला ते.
गादीच्या खाली टाक असं ते. गोळा होणार.
बस थोडा.
अ गरमी व्हायली. बाई असलं थंडी पडल्या, लेकराला गरमी व्हायली.
उगाच घेतलं मी पांघरायला.
चला आता कोणी बी नाही लावलं म्हणलं मग कशाला थांबायचं, बंद करू. Bye bye, good night.
कसलं
Next video उद्या पडल माझा डेली ब्लॉगचा.
आता बंद करू नको.
जस्ट एक सकाळचं रुटीन टाकलेलं आहे, शूट केलेलं आहे, सॉरी शूट केलेलं डेली ब्लॉग.
एडिट टाक, एडिट टाक ना. आपल्याला काय नाही एवढं लवकर झोपायची. आत्ताच साडे नऊ झालं.